D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठा विद्याप्रसारक समाज संचलित जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज सातपूर येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य चंद्रजी शिंदे सर यांनी प्रास्ताविकातून उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्राथमिक स्कूल कमिटी अध्यक्ष दामोदरजी निगळ यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष शिवाजीराव मटाले यांच्या हस्ते स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. संगीत शिक्षक प्रशांत महाबळ सर आणि गीतमंच यांनी ध्वजगीत, राज्यगीत, कौमी नारे, स्काउट गाईड प्रार्थना व ध्वजगीत सादर केले. या प्रसंगी शीतल पाटील मॅडम यांनी उपस्थितांना नशामुक्तीची शपथ व ज्येष्ठ नागरिक अत्याचार जागृती शपथ दिली. विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट संगीत कवायत सादर केली. यासाठी क्रीडा शिक्षक संजय सावंत व भालचंद्र ठाकरे यांनी विशेष परिश्रम घेतले. विद्यालयाचे कला शिक्षक राजेंद्र दिघे, ज्योत्स्ना पाटील यांनी ऑपरेशन सिंदूर या थीमवर आधारित उत्कृष्ट स्टेज सजावट केली. एन सी सी प्रमुख भारती निकम, भास्कर भोरे यांच्या N C C team व कॅप्टन राजश्री गुंजाळ यांनी अतिथींना मानवंदना देऊन ध्वजवंदनासाठी आमंत्रित केले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागातील विद्यार्थिनी सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण केले. सेल्फी विथ तिरंगा, रांगोळी स्पर्धा, पत्रलेखन स्पर्धा यासारख्या विविध उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते रांगोळी स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर विद्यालयाचे प्राचार्य चंद्रजी शिंदे, उपप्राचार्य रामनाथ गडाख, पर्यवेक्षक घनश्याम उन्हवे, मीना पोटिंदे, जाधव मॅडम तसेच स्कूल कमिटी पदाधिकारी शिवाजीराव मटाले, दादासाहेब निगळ, दामोदर निगळ, नंदकिशोर घाटोळ, विनोद आवारे, बापूसाहेब निगळ, भारती जाधव, छगन भास्कर बंदावणे, मदन नाठे, दशरथ निगळ, केशव निगळ, कृष्णा घाटोळ, रवींद्र काश्मिरे, दौलत निगळ, प्रभाकर बंदावणे, राजू मोरे, चंद्रकांत घाटोळ, समाधान निगळ, देवीदास निगळ, शिवाजी वरखेडे, गोकुळ निगळ, शांताराम निगळ, जगन्नाथ निगळ, प्रशांत निगळ, बाळासाहेब बंदावणे, बाळा निगळ आणि पंचक्रोशीतील पालक, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना बस्ते व सुवर्णा राजोळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. छायांकन ज्योती भांबरे, वैशाली दातीर, रुपेश हांडे, सुमित बोमचे, वृत्तांकन कांचन सावंत.
दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य दिनाच्या या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले प्राथमिक विभाग स्कूल कमिटीचे चेअरमन दामोदरजी निगळ, माध्यमिक स्कूल कमिटीचे चेअरमन शिवाजीराव मटाले, उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे चेअरमन दादा पाटील निगळ, महाविद्यालयीन स्कूल कमिटीचे चेअरमन नंदकिशोरजी घाटोळ, या ठिकाणी उपस्थित असलेले स्कूल कमिटीचे सन्माननीय सदस्य छगनरावजी बंधुरे, भास्करराव बंधारे, गोकुळदादा निगळ, मदनजी नाठे, दशरथजी निगळ, बाळा निगळ, केशवजी निगळ, कृष्णाजी घाटोळ, रवींद्रजी काश्मीरे, दौलतरावजी निगळ, प्रभाकरजी, श्री राजू मोरे, चंद्रकांतजी, उपस्थित सिनियर कॉलेजचे प्राचार्य doctor Rahul Patil sir, junior college विभाग प्रमुख Rajole sir, M C B C विभाग प्रमुख तिरमाळी सर, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक गडाख सर, पर्यवेक्षक गुणवणे सर, पर्यवेक्षिका जाधव मॅडम, या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी, एन सी सी कॅडेट्स, जमलेल्या गावातील स्वातंत्र्यप्रेमी नागरिक बंधू आणि भगिनींनो, स्वातंत्र्य दिन म्हटला की आपल्या सगळ्यांच्या अंगात एक उत्साह संचारत असतो, साहजिक आहे. आपल्यालाही माहिती आहे की आपल्या देशाच्या संरक्षणासाठी लढणारे सगळे लष्कर सैनिक हे नेहमी देशाच्या हितासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन त्या ठिकाणी उभे असतात. आपल्याला माहिती असेल, आपल्या समोर सुद्धा आज जी थीम या ठिकाणी आपण उभी केलेली आहे, पाठीमागे बॅकड्रॉपवर तुम्हाला दिसत असेल की भारतीय लष्कराने मे महिन्यामध्ये जे ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि देशाची मान उंचावली, देशातील निरपराध असं पर्यटकांचा जो बळी अतिरेक्यांनी घेतला होता त्याचा बदला म्हणून, त्याचा सूड म्हणून आपल्या देशप्रेमी लष्कराने या ठिकाणी अतिरेक्यांचा खतमा केला, अतिरेकी कारवाई, अतिरेकी तळ उद्ध्वस्त केली आणि देशाची मान पुन्हा एकदा जगभरात मानाने उंचावली. अशा या सगळ्या देशप्रेमी, स्वातंत्र्यप्रेमी लष्कर, स्वातंत्र्य सैनिक यांचं स्मरण, यांचं अभिवादन, त्यांना नमन म्हणून आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असतो. आपण सगळेजण या निमित्ताने आलात, मी विद्यालय परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.